रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आली माझ्या घरी. हे कुठलं नेटवर्क आहे, हे कुठलं पत्र येते, ही कुठली ओढ लागते, इतकी माया सुटते, हृदयामध्ये एक वेगळीच हालचाल सुरू झाली. कधी पांडुरंगाला भेटणार, कधी पांडुरंगाचे दर्शन होणार, कधी कळसाचं दर्शन घेणार, कधी त्या वाळवंटात जाणार, कधी त्या वाळवंटाला पाहणार आणि कधी फुगडी खेळणार. एवढं एवढं काय, इतकं एवढा आनंद, एवढा म्हणजे काही शब्दच नाही सांगायला राव, काही शब्दच नाही आहेत. मग म्हणूनच वाटतं मला, मी म्हणणार आहे तुमच्यासाठी खास म्हणणार, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. मला म्हणूनच वाटलं राहावेच ना, कधी पंढरपूरला जाईल असं झालं एकदाचं, आणि कधी तुम्हाला पण दर्शन घडू, माझ्या लोकांना कधी तो कळस दाखवू, कधी वाळवंट दाखवू, असंही मनाला झालं आहे. मग सगळ्यांनी बोला बरं, रामकृष्ण हरी.